मंडळी, पाऊस इतका भारी आहे आणि मोसम इतका भारी झालाय, पण यामध्ये सगळ्यात जास्त सफर होत असते ती म्हणजे आपली स्किन. आणि याच स्किन पॅम्परिंगचा आजचा माझा दिवस आहे. त्यामुळे आज मी स्किन बरोबर काय काय करणार आहे आणि ही बिफोर जी माझी स्किन आहे ती आफ्टर कशी दिसेल हेच आज मी तुम्हाला दाखवते. त्यामुळे लगेच चला आणि आपण आज एक्सप्लोअर करूया काय नेमकं आपण स्किन बरोबर करतोय.
Hi, hello, good morning.
Hello, good morning.
Please sit.
Yeah, so basically मी जसं म्हटलं तसं खूप छान मोसम आहे, पण या मोसमामध्ये माझी स्किन खूप जास्त डॅमेज होते, कारण ह्युमिडिटी इतकी आहे की माझी ऑइली पण स्किन होते, मध्येच ती ड्राय पण होते. मग अशासाठी मी काय फेशियल केलं पाहिजे की जे लॉंग टर्म राहील, कारण आता फेस्टिवल सुद्धा येत आहेत.
ओके, तर आपण ह्यासाठी जर बघितलं तर सलूनमध्ये सध्या मोस्ट प्रोबेबली हायड्रा फेशियल हे खूप बूममध्ये चाललेलं आहे.
बरं, ओके.
तर आपण तुमच्यासाठी मी तुम्हाला प्रेफर करेल, तुम्ही हायड्रा फेशियल बरोबर जाऊ शकता.
येस. आणि मी प्रेक्षकांना पण सांगते की हायड्रा फेशियल सध्या खूप ट्रेंडमध्ये आहे आणि त्याचे खूप जास्त फायदे आहेत. सो स्टेप बाय स्टेप जसं जसं फेशियल होत जाईल तसं तसं आम्ही तुम्हाला सांगत जाऊ की त्याचे काय काय फायदे आहेत आणि ते कसं होणार आहे. सो येस, माझ्याबरोबर असेच जोडून राहा. हॅलो.
हॅलो, बसा मॅम.
येस, सो आज हायड्रा फेशियल आपण करणार आहोत आणि त्याचे प्रचंड बेनिफिट्स आहेत. सो स्टेप बाय स्टेप आपण प्रेक्षकांना सुद्धा सांगत जाऊया की काय काय त्याचे बेनिफिट्स असणार आहेत, आपण कशा स्टेप वापरणार आहोत आणि खूप इंटरेस्टिंग अशी ही सगळी आपली प्रोसेस असणार आहे. सो हे सगळं तुम्हाला बघायचंच आहे आणि त्यासाठी असेच जोडले राहा. पण त्याआधी मला चेंज करावं लागेल, सो आपण चेंज करून भेटूया. सो अशा प्रकारे मी येऊन आता छान चेंज वगैरे केलंय. तर ताई, आपण सुरुवात करूया, पण त्याआधी आपण सगळ्यात पहिलं काय करणार आहोत?
फर्स्ट तर आपण आता डिटॅन करणार आहोत. सो डिटॅनचं असं बेनिफिट आहे की टॅनिंग रिमूव्हिंग आणि थोडं डीप एक्सफोलिएशन पण होतं.
Right,
so फेशियलमध्ये स्टार्टिंगला आपण डिटॅन जरी केलं तरी त्याचा चांगला रिझल्ट येतो. सो first आपण डिटॅनच करणार आहोत, then facial start करूया.
yes, okay, येस. सो बेसिकली आपण पहिले डिटॅन करून झाल्यानंतर फेशियलला सुरुवात करतोय. इतकं हेक्टिक शेड्यूल असतं की आपण नाही म्हटलं तरी टॅनिंग आपलं होत असतं. सो येस, ह्याच्यामध्ये हा पण एक मला बेनिफिट आहे की मी डिटॅन सुद्धा माझं होणार आहे. सो या कलर टोनमध्ये सुद्धा तुम्हाला त्याचा फरक जाणवेल. So let's start.
फर्स्ट तर आपण मेकअप वगैरे जे काही असतं ते सर्व आपण रिमूव्ह करणार आहोत. ते खूप इम्पॉर्टंट असतं. क्लिन्झिंग केल्याशिवाय जे पुढच्या स्टेप्स असतात त्या प्रॉपर नाही होत. त्यासाठी क्लिन्झिंग खूप जास्त इम्पॉर्टंट असतं.
सो फेशियलचा सगळ्यात महत्त्वाचा पार्ट जो मला आवडतो तो म्हणजे पहिलं खूप छान रिलॅक्स केलं जातं आणि ताईने खूप छान रिलॅक्स केलं आहे मला. फेस क्लीन करून घेतला आहे आणि आपण आता डिटॅन करणार आहोत. ताई, आपण कुठलं डिटॅन करतोय?
हे कॅम्पिकी ब्रँडचं डिटॅन आहे.
बरं.
कॅम्पिकी हा ब्रँड पूर्ण नॅचरल आहे.
ओके.
सो त्याच्यामध्ये काहीच केमिकल प्रोसेस नाही आहे.
ओके. सो मला थोडक्यात 2 in 1 फायदा होतोय. मी रिलॅक्स पण होते आणि मला नॅचरल प्रोडक्ट्स वापरून डिटॅन केलं जात आहे. सो let's see, आपण रिझल्ट बघूया.
आता डिटॅन आपण क्लीन करतोय, त्याच्यानंतर फेशियलचं जे प्रोसेस आहे आपण ते स्टार्ट करणार आहोत.
बरं. ओके.
सो फर्स्ट एक्सफोलिएशन होणार आहे, म्हणजेच स्क्रब म्हटलं जातं त्याला.
बरं.
सो स्क्रबमध्ये पण हायड्रा मशीनचे जे इक्विपमेंट्स आहेत ते यूज केले जातील, ते मी तुम्हाला सांगेन.
ओके.
सो आपण परत एकदा क्लिन्झिंग करतोय.
ओके.
हे पण क्लिन्झिंगच आहे, ह्याला डबल क्लिन्झिंग म्हणतात.
बरं.
सो डीपली जाऊन हे क्लिन्झ करण्याचं काम करतं.
Okay. So basically double cleansing केलं आहे आपण आणि आता आपण I guess scrubbing करतोय, राईट?
हो.
सो आपण त्याच्यासाठी सुद्धा सेम प्रोडक्ट वापरणार आहोत.
हो. आता आपण स्टीम देणार आहोत. स्टीम दिल्याने जी प्रोसेस आहे त्या थोडं पोर्स ओपन होण्यासाठी आपण स्टीम देतो. सो आता आपण स्टीम देण्याची प्रोसेस करणार आहोत.
राईट.
स्टीम झालेली आहे आता आणि थोडं इमल्सिफिकेशन करून मी एक्स्ट्रॅक्शन करेल, मीन्स ब्लॅकेट्स व्हाईटेड्स असतील ते मी रिमूव्ह करेल. सो ते हायड्रा मशीनमध्ये इक्विपमेंट्स आहेत, सो ते आपण कसे ह्याच्यावरती यूज करणार आहे ते मी दाखवेल.
सो स्क्रबिंग आपलं झालेलं आहे आणि ब्लॅकहेड्स व्हाईटहेड रिमूव्ह करण्यासाठी आपण हायड्रा मशीनचं जे इक्विपमेंट्स आहे स्क्रबर ते यूज करणार आहोत.
बरं. सो आपण बेसिकली जे व्हाईट हेड आणि ब्लॅक हेड्स काढतो त्याचे जे छोटे छोटे इक्विपमेंट्स असतात, सो या मशीनमध्ये हे वेगळे इक्विपमेंट्स आहेत.
हो, हे पेनलेस असतं.
ओके.
ह्याच्याने जेव्हा आपण स्टिकने रिमूव्ह करतो तेव्हा पेन होतं.
राईट, खूप पेन होत असतं.
हो, सो ह्याने हे पेनलेस आहे.
बरं. सो ही बेसिकली हायड्रा फेशियलमध्ये हायड्रा म्हटलं तर पाणी, सो ह्याला फोकस केलं जातं का?
हो. हो, स्किनच्या हायड्रेशनसाठी ह्याचा जास्त यूज होतो आणि स्किन त्याच्यानंतर स्मूथ पण होते, डीपली क्लिन्झिंग, एक्सफोलिएशन ह्या सर्व गोष्टी होतात.
ओके, ओके. आणि हे साधारण ह्याचा जो इफेक्ट आहे तो कसा, म्हणजे आफ्टर केअर नेमकी काय असली पाहिजे की त्याचा इफेक्ट लॉंग टर्म राहील असं?
After care means home care आपल्याला खूप इम्पॉर्टंट आहे.
ओके.
सो जसं की आपण डॉक्टरकडे जातो तर Medicine द्यायला सांगतात, आपल्याला ते प्रिकॉशन्स घ्यावे लागतात.
Right. Right.
Same तसंच आहे, फेशियल केल्यानंतर आपल्याला तो रिझल्ट मेंटेन ठेवण्यासाठी होम केअर पण तेवढेच इम्पॉर्टंट असतात, गरजेचे असतात. जसं की face wash, daily SPF use करणं किंवा Moisturiser, हे सर्व त्या फेशियलला मेंटेन ठेवतो.
Right. Long term, yes, मेंटेन करण्यासाठी.
हो.
सो बेसिकली आता सणवार सुद्धा आलेत, गणपती अगदी जवळ आलेत आणि प्रत्येकाला आपली स्किन नीट राहावी यासाठी प्रत्येकजण धडपडत असतं. सो मला असं वाटतं की एकदा वन टाइम इन्व्हेस्टमेंट जर या फेशियलमध्ये केली तर एक साधारण तुम्ही जितकं टिकवाल तेवढं 1-1.5 महिना तरी तुमचं टेन्शन दूर राहील. आणि मला असं वाटतं की हा खूप बेस्ट ऑप्शन आहे स्वतःच्या स्किन केअरसाठी. आणि इस्पेशली जेव्हा 35च्या वर ज्या बायका आहेत की स्त्रिया आहेत किंवा 40sच्या वर ज्याच्यामध्ये ना स्किन लूज पडायला लागते, सो त्यासाठी सुद्धा facial it's a very important tool असं मला वाटतं.
खूप गरजेचं आहे.
हां.
सो फेशियलमध्ये स्किन लिफ्टिंग पण होते आणि मसाज आल्यानंतर ब्लड सर्क्युलेशन वगैरे ह्या गोष्टीही खूप छान होतात.
Right. Right.
So त्याच्यामुळे अजून स्किन ग्लो करते.
Right, right. Yes. So आपण आता सुरू करूया. मी ॲक्च्युली ही सगळी मशीन बघून खूप जास्त excited. So let's dig into that. So यानंतर आता आपण काय करणार आहोत?
स्क्रबिंगनंतर आपण अब्रेशन हे यूज करणार आहोत.
ओके.
सो ते ह्याच्याने जे डेड स्किन आणि जे एकदम डीप ब्लॅकेट्स असतात ह्याने रिमूव्ह होतात.
ओके.
आता आपण टोनर करणार आहे. स्क्रबिंग केल्यानंतर जेव्हा स्किन क्लिन्झिंग स्क्रबिंग केल्यानंतर आपल्या स्किनचा pH level थोडा हलतो, सो तो परत लेवलमध्ये आणण्यासाठी आपण टोनर यूज करतो. आता आपण मसाज स्टार्ट करणार आहोत.
बरं.
सो तो एक रिलॅक्सेशन पार्ट असतो.
येस, आणि हा सगळ्यात आवडता पार्ट आहे माझा फेशियल.
ओके, सो आपण सर्व लाईट्स बंद करणार आहोत, त्याच्यासाठी अजून रिलॅक्सेशन होईल त्यासाठी.
हां, येस. Okay, done.
आता आपली लास्ट स्टेप आहे पील ऑफ मास्क. ही 23 सीड्सपासून बनलेला मास्क आहे. ह्याच्यामध्ये मॉइश्चर आणि नरिशमेंट भेटतं, त्यासाठी हा मास्क असतो. तो आता मी लास्ट अप्लाय करणार आहे. आपलं फेशियल आता डन झालेलं आहे आणि मी आता SPF apply करते. SPF आपल्या स्किनला प्रोटेक्ट करतं, त्यासाठी SPF आपल्याला घरी असो किंवा बाहेर असो आपल्याला फेसवॉश केल्यानंतर ते अप्लाय करणं गरजेचं आहे.
स्वतः ऑलमोस्ट आपला सगळा फेशियल झालेला आहे आणि मी अजून स्वतःला बघितलं नाही आहे मिररमध्ये, पण तरीसुद्धा खूप फ्रेश वाटतंय आणि खूप असं काय म्हणतो ना, अशी एक एनर्जी आल्यासारखं वाटतंय. सो मी आता चेंज करते आणि तुम्हाला माझा जो रिव्ह्यू आहे तो स्वतः बघून पुन्हा एकदा देते.
So I kid you not, पण मी जेन्युनली तुम्हाला रिव्ह्यू द्यायचा झाला तर खूप मॉइश्चराईज माझी स्किन वाटते आणि तुम्ही हा ग्लो बघू शकता. म्हणजे मी आधी जेव्हा सुरू केलं होतं तेव्हाच आणि आता मी काहीही चेहऱ्याला लावलेलं नाही आहे आणि आत्ताचा तुम्ही ग्लो बघू शकता. खूप नॅचरल असा ग्लो आहे आणि जो लॉंग लास्टिंग माझ्याबरोबर राहणार आहे. माझ्याबरोबर संगीता होती आणि तिने खूप छान मला या संपूर्ण पूर्ण या प्रोसेसमध्ये खूप छान पॅम्पर केलं असं मी म्हणेन. आणि ही जी स्किन आहे ती टिकवण्यासाठी सुद्धा खूप मेहनत करावी लागणार आहे. बाय the way, आता जर एखाद्याला असा परत मेकअप करायचा आहे 2-3 दिवसांनी, तर तो केला तर स्किनची कशी काळजी ठेवायची आफ्टर this facial?
फेशियलनंतर जे होम केअर आहे ते जसं की face wash, moisturiser, SPF वगैरे हेच यूज करायचे तुम्हाला Compulsory आणि कंटिन्यू.
Okay. Right. म्हणजे एखाद वेळ जसं आमचं पण काम असतं की दररोज काहीतरी शूट असतं आणि आपल्याला मेकअप करायचा असतो. सो जरी केला तरी सुद्धा व्यवस्थित तो काढून हे जे प्रोसेस आहेत ते जर तुम्ही केले तर you are good to go आहात. आणि खूप सुंदर झालाय माझा फेशियल आणि मला खूप रिलॅक्स वाटलंय. So thank you so much.
Thank you ma'am.
So tada, माझा तुम्ही फेस बघू शकताय. मी अजिबात खोटं बोलत नाही, माझ्या चेहऱ्यावर लिपस्टिकच्या व्यतिरिक्त काही नाही आहे. हा जो ग्लो आहे हा सगळा या फेशियलचा कमाल आहे. आता कसं झालंय, मी स्किन प्रिपेअर केली आहे, माझी स्किन तयार झाली आहे, पण आता हेअर्सवरती सुद्धा काहीतरी प्रयोग केला पाहिजे, कारण गणपती जवळ आलेले आहेत आणि ते ट्रान्सफॉर्मेशन मला करायचं आहे. पण ते ट्रान्सफॉर्मेशन आपण पुढच्या एपिसोडमध्ये बघणार आहोत, त्यामुळे तिचा स्वॅगचा पुढचा एपिसोड बघायला अजिबात विसरू नका. आणि हा माझा लुक आणि सगळी ही फेशियलची प्रोसेस आहे ती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. काही प्रश्न असतील तर ते मेन्शन करा, त्याची उत्तरं सुद्धा तुम्हाला आम्ही देऊ. आणि Lokmat Sakhi ला फॉलो सबस्क्राईब करायला विसरू नका.